नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bharat Krushi Udyogच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव आहे निलेश बढे आणि मी एक ॲग्रिकल्चर इंजिनियर आहे. या व्यतिरिक्त माझी केळीची नर्सरी आहे आणि महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक या राज्यातील शेतकऱ्यांना मी केळीवरती मार्गदर्शन करत असतो. त्याचसोबत एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे आमचा ॲग्रो होमिओपॅथी, त्यावरती सुद्धा मी मार्गदर्शन शेतकऱ्यांना करत असतो. आजचा जो आपला व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे जे तीन मॅक्रोन्यूट्रिएंट आहेत, दुय्यम अन्नद्रव्य जे आहेत केळीसाठी लागणारे, त्याचं महत्त्व काय आहे आणि ते किती प्रमाणामध्ये दिल्या पाहिजेत. कारण बरेचसे शेतकऱ्यांचे एक या आधी पण आपण याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे, पण पण परत आपण एक रिपीट व्हिडिओ बनवतोय, कारण त्याचं कारण असं की बऱ्याचशा शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट आली होती, मेसेज आले होते की सर आम्हाला याच्यावरती थोडी सखोल माहिती पाहिजे आहे. कारण आज बाजारामध्ये परिस्थिती अशी झालेली आहे की कॅल्शियम दिल्याशिवाय केळी येतच नाही किंवा सल्फर दिल्याशिवाय केळी येतच नाही किंवा मॅग्नेशियम दिल्याशिवाय केळी येतच नाही, अशा प्रकारचा भ्रम तयार केला जातो आणि त्याच्या माध्यमातून बऱ्याचशा खतांची, दुय्यम खतांची जी विक्री आहे ती केल्या जाते. कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर केळीला किती लागतं? एक हजार झाडांचा जर आपण विचार केला तर हजारी कॅल्शियम किती लागतं? तर पन्नास ते साठ किलो कॅल्शियम <coughs> एका हजाराला, म्हणजे प्रति हजारीप्रमाणे द्यावं लागतं. तेच जर एका झाडाचा जर आपण हिशोब काढला तर पन्नास ते साठ ग्रॅम कॅल्शियम एका झाडाला लागतं. त्याचप्रमाणे मॅग्नेशियमचा जर विचार केला तर मॅग्नेशियम किती लागतं? तर पंचवीस किलोग्राम मॅग्नेशियम एका हजाराला, म्हणजेच एका झाडाला जर आपण विचार केला तर पंचवीस ग्रॅम मॅग्नेशियम आपल्याला द्यायचं आहे. आणि तशाच प्रमाणे सल्फर, सल्फरची जी मात्रा आहे ती अत्यल्प आहे. सल्फरची जी मात्रा आहे ती एक हजार झाडांसाठी सहा ते दहा किलोपर्यंत आणि एका झाडाचा जर विचार केला तर सहा ग्रॅम ते दहा ग्रॅमपर्यंत मॅग्ने सल्फर आपल्याला एका झाडाला द्यायचं आहे. कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर ह्या तिघांचं आपण विश्लेषण करून सांगितलेलं आहे. कॅल्शियमची जी मात्रा आहे ती किती द्यायची आहे, मॅग्नेशियमची जी मात्रा आहे ती किती द्यायची आहे आणि सल्फरची मात्रा किती द्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सर्वात पहिले आहे कॅल्शियम, आणि कॅल्शियम आपण कुठून आणि कसा दिला पाहिजे. तर कॅल्शियम देण्याकरता आपल्याजवळ जे फर्टिलायझर्स बाजारामध्ये उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये सर्वात जलद उपलब्ध होणारं, लवकरात लवकर उपलब्ध होणारं ते म्हणजे कॅल्शियम नायट्रेट. जेव्हा केव्हाही आपण नायट्रेट स्वरूपातले खतं देतो, ते कुठलेही असू द्यात, नायट्रेट स्वरूपातले जर आपण खतं देत असाल, जसं आपलं तेरा झिरो पंचेचाळीस आहे ते कॅल्शियम सॉरी ते पोटॅशियम नायट्रेट आहे, आपण ते रिकमेंड करतो पोटॅशसाठी, कारण त्याच्यामधला जो न त्याच्यामधला जो पोटॅश आहे तो लवकर उपलब्ध होतो, कारण तो नायट्रेट फॉर्ममध्ये आहे. तसंच कॅल्शियम नायट्रेटमधला जो नायट कॅल्शियम आहे तो सर्वात लवकर उपलब्ध होतो, त्याचं कारण तो नायट्रेट स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर दु-, दुसरा जो फॉर्म आहे आपला कॅल्शियमचा, तो जर तुम्हाला द्यायचा असला तर साधी आपली चुन्याची जी निवडी राहते, <clears throat> कडीचा जो चुना आहे तो तुम्हाला पाण्यात भिजवून घा-, भिजत ठेवायचा आहे. रात्रभर भिजत घाला किंवा एक दोन तीन तासांकरता भिजत घाला आणि वरती जी पाण्याची निवडी राहते ती फक्त निवडी काढून जरी तुम्ही ठिबकमधून बागाला दिली तरीही ती चालू शकते. कुठल्या जमिनीचा प्रकार कसा आहे त्या जमिनीच्या, जमिनीचं जे पोत आहे त्या पोतवरती डिपेंड करतं की तुम्हाला कुठल्या फॉर्ममध्ये फर्टिलायझर द्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही चुन्याची निवडीसुद्धा देऊ शकता कॅल्शियमची पूर्तता करण्याकरता. बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की आपण जे जनावरांना पाणी पाजतो त्या पा-, पाण्याचं जे हौद असतो किंवा टाकं असतं त्याच्यामध्ये खूपशा ठिकाणी चुना टाकलेला असतो. तो चुना कशासाठी टाकतात, तर एक पाणी जे हौदातलं आहे ते साफ राहतं आणि दुसरं म्हणजे की त्याच्यातून कॅल्शियमची जी कमतरता आहे जनावरांची ती पूर्ण केल्या जाते. या दोन कारणांसाठी आपण चुन्याची निवडी जनावरांना देतो. तशाच प्रकारे ती जी निवडी आहे ती आपल्याला बागाला ठिबकमधून सोडता येतं, त्याच्यामधून तुमच्या बागाला आपण कॅल्शियम सुद्धा देऊ शकतो. ज्या जमिनी ॲसिडिक आहेत म्हणजे ज्याचा पी एच जो आहे तो साडेसात पेक्षा कमी आहे अशा जमिनींमध्ये तुम्ही चुनखडीचा वापर करू शकता किंवा, अ, चुन्याच्या निवडीचा सुद्धा वापर करू शकता. त्या ठिकाणी सॉईल न्यूट्रलाइज करायला, माती जी आहे तुमची न्यूट्रलाइज करण्याकरता कॅल्शियम कार्बोनेटचा वापर होतो, म्हणजे चुनखडीचा वापर होतो. त्यामुळे तुमची एक पहिली गोष्ट म्हणजे जमीन जी आहे ती न्यूट्रलाइज व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर कॅल्शियमची जी कमतरता आहे किंवा कॅल्शियमची जी रिक्वायरमेंट आहे झाडाची ती कॅल्शियमच्या स्वरूपामध्ये पुरवल्या जाऊ शकते. त्याचबरोबर कॅल्शियम पुरवण्याकरता, कॅल्शियमची मात्रा पूर्ण करण्याकरता आपण कॅल्शियम नायट्रेटचा सुद्धा वापर करू शकतो. कॅल्शियम नायट्रेट जे आहे ते बाजारामध्ये पूर्णतः विद्रव्य स्वरूपामध्ये मिळतं. वॉटर सोल्युबल फर्टिलायझर ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये अठरा पॉईंट आठ पर्सेंट म्हणजे जवळजवळ एकोणावीस टक्के, ढोबळमानाने आपण विचार केला तर वीस टक्के जर आपण विचार केला तर वीस टक्के त्याच्यातून आपल्याला कॅल्शियम देता येऊ शकतो. आणि अशा प्रकारे जर आपल्याला एक हजार झाडांसाठी कॅल्शियम द्यायचं असेल, पन्नास ग्रॅम साठ ग्रॅम जेवढी काही मात्रा आपल्याला द्यायची आहे ती देण्याकरता आपल्याला तेवढं कॅल्शियम नायट्रेटचं प्रमाण किती द्यायचं आहे तेवढं काढून आपण तेवढीच मात्रा वॉटर सोल्युबल फॉर्ममधून केळीच्या बागेला देऊ शकतो. दुसरं जे दुय्यम खत आहे ते आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियमचं जे कार्य आहे ते झाडामध्ये किंवा पानांमध्ये झाड पानांची जी पचनक्रिया असते ते वाढवणे, अन्न तयार करायची जी प्रक्रिया असते ती जर मंदावली असेल तर आपण मॅग्नेशियमचा वापर करतो. मॅग्नेशियम जर आपण झाडांना वापरलं तर फोटोसिंथेसिस चांगल्या प्रमाणात होऊन अन्न तयार करायची प्रक्रिया जी आहे ती जलद होते आणि पानांना ग्रीनरी येते. ही मॅग्नेशियममुळे येते. मॅग्नेशियम आपण कुठल्या फॉर्ममध्ये देऊ शकतो? तर मॅग्नेशियम देण्याकरता आपल्याकडे सर्वात चांगला, सोपा आणि स्वस्त मार्ग जो आहे तो मॅग्नेशियम सल्फेट स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. मॅग्नेशियम सल्फेटची एक बॅग पंचवीस किलो आणि पन्नास किलोच्या पॅकिंगमध्ये येते. एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की मॅग्नेशियम ज्यावेळेस आपण शंभर किलो देऊ तेव्हा त्याच्यातून आपल्याला साडे नऊ किलो मॅग्नेशियम भेटणार आहे. मग आपल्याला जी मात्रा पूर्ण करायची आहे मॅग्नेशियमची, ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला किती मॅग्नेशियम द्यायचं आहे? तर शंभर किलो जर तुम्ही मॅग्नेशियम एक हजार झाडांना जर सोडला तर त्याच्यातून साडे नऊ किलो भेटणार आहे. आपल्याला जवळजवळ वीस ग्रॅम पर प्लांट, म्हणजे एका झाडाला वीस ग्रॅम, हजारी जर विचार केला तर वीस किलो द्यायचं आहे. पन्नास किलोच्या चार बॅग आपल्याला मॅग्नेशियमच्या दिल्यानंतर त्याच्यामधून आपल्या झाडांची जी मॅग्नेशियमची कमतरता आहे किंवा जी मागणी आहे ती पूर्ण होऊ शकते. तिसरी आणि शेवटचं जे दुय्यम खत आहे सल्फर, त्याची जी मात्रा आहे ती आपल्याला सहा ते दहा ग्रॅम एका झाडाला आणि हजार झाडांना विचार केला तर सहा ते दहा किलो एवढीच द्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी अतिरिक्त सल्फर देण्याची फारशी आवश्यकता पडत नाही. गरज असेल तरच सल्फरची मात्रा दिल्या गेली पाहिजे. सल्फर एक बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करतं आणि ते देण्याकरताच आपण शेवटची जी आपली खतांची मात्रा आहे एन पी केची, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, याच्यामध्ये आपण जी शेवटची जी मात्रा देतो त्याच्यामध्ये फक्त आपण एन आणि के देतो, म्हणजे नायट्रोजन आणि पोटॅश देत असतो. हे नायट्रोजन आणि पोटॅश देण्याचं जे काम आहे ते आपण अमोनियम सल्फेटमधून देत असतो. कारण अमोनियम सल्फेट ज्यावेळेस आपण वापरतो तर त्याच्यामधून एक तुम्हाला नायट्रोजन भेटतो आणि दुसरा सल्फर भेटतो. या व्यतिरिक्त आपण मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायला सांगतो. मॅग्नेशियम सल्फेटमध्ये सुद्धा सल्फर आहे. दोघांचं जर कॉम्बिनेशन केलं म्हणजे अमोनियम सल्फेटमधून मिळाला सल्फर आणि मॅग्नेशियम सल्फेटमधून मिळाला मिळालेला सल्फर, या दोघांचं जर कॉम्बिनेशन केलं तर सल्फरची जी बागेची मात्रा आहे ती त्याच्यातून आपोआपच पूर्ण केल्या जाते आणि ती फार अत्यल्प आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला अतिरिक्त सल्फर देण्याची गरज पडत नाही. जर का तुम्हाला द्यायचं असं तर पाच किलो मॅग्ने पाच किलो जी सल्फरची जी बॅग येते ती सल्फर वेटेबल पावडरमध्ये येते, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. एक हजार झाडांकरता पाच किलो मोर दॅन सफिशियंट आहे. कारण जर का तुम्ही हे वापरत असाल तर. पण जर का तुम्ही अमोनियम सल्फेटच्या ऐवजी युरियाचा वापर केला तर तुम्हाला पहिल्यांदा लक्षात घ्यावं लागेल की आपण अगोदर सल्फर दिलेला आहे का आणि किती दिलेला आहे. जर नसेल दिला तर तेवढीच मात्रा काढून आपल्याला सल्फरच्या माध्यमातून द्यायची आहे. तर सल्फर तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि पावडर फॉर्ममध्ये सुद्धा अवेलेबल आहे. बरेच ठिकाणी एक लक-, गोष्ट लक्षात आलेली आहे की लिक्विड सल्फर ज्यावेळेस आपण ठिबकमधून देतो त्यावेळेस ठिबकच्या नळ्या ज्या आहेत त्या चोकअप होतात. तर पहिल्यांदा तुमचं पाणी तपासून घ्या किंवा थोडंसं सल्फर तुम्ही दोन तीन नळ्यांमध्ये सोडून पहा पंपानी वगैरे. जर का चोकअप होत नसतील तरच लिक्विड सल्फरचा वापर करा, अन्यथा साधा सोपा मार्ग तुम्हाला मी सांगितलेला आहे. एक तर शेवटच्या खतांच्या मात्रेमध्ये युरियाच्या ऐवजी अमोनियम सल्फेटचा वापर करायचा आणि दुसरं म्हणजे, अ, मॅग्नेशियम द्यायच्या वेळेस आपण मॅग्नेशियम सल्फेटमधून, अ, मॅग्नेशियम द्यायचं. म्हणजे काय होईल की मॅग्नेशियम सल्फेट देताना आपला मॅग्नेशियमची पण पूर्ण, अ, मॅग्नेशियम सल्फेट दिल्यानंतर काय होईल की त्याच्यातून आपली मॅग्नेशियमची पण कमतरता मागणी पूर्ण होईल आणि त्याचसोबत जो ॲडिशनल सल्फर दिला जाईल तो सुद्धा याला लागू पडेल. तर शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर ही नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम एवढीच आवश्यक आहेत, पण अति आवश्यक नाही आहेत. ती त्याचा अतिरेक करू नका. अदरवाईज काय होईल की त्याच्या डेफिशियन्सीज कमी आणि त्याच्या अतिरिक्त प्रमाणामुळे त्याचे परिणाम जे आहेत, दुष्परिणाम जे आहेत ते तुम्हाला तुमच्या बागेवरती दिसायला मिळतील. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचणी असल्यास तुम्ही मला माझ्या फोन कॉलवरती सुद्धा, तुम्ही माझ्या फोन नंबरला मला कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे एक्क्याण्णव झिरो सात झिरो सात ब्याण्णव ब्याण्णव या नंबरवर तुम्ही फोन करू शकता किंवा मला व्हॉट्सअप करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.